नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाच राहू मित्रांनो समान कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता मोदीमुळे कधी वाढणार कंडिशन्स हा सर्वात महत्वाचा सवाल हे आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर मोदीमुळे कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आणि भारत वर्षातील सामान्य कास्ताकार बांधव या ठिकाणी सध्या विचारायला लागलाय की मोदी अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार बाजारभाव आणि या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर बघम मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर मोदीमुळे कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचा अचूक उत्तर घ्यायचं असेल तर मोदी सरकारचं आणि सोयाबीनच्या भावाचं रिलेशन काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे त्यानंतर आपल्या लक्षात येईल की मोदी सरकारमुळे अखेर देशांतर्गत बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव तर तुमच्या मनातील या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की मोदीमुळे अखेर देशांतर्गत बाजारात कधी वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर पंधरा ऑक्टोबर नंतर मोदी सरकार काय करणार आहे मित्रांनो या ठिकाणी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल वरती खरेदी सुरू करणार आहे सोयाबीनची आणि मोदी सरकारची ही खरेदी सुरू झाली तर शंभर टक्के देशांतर्गत बाजारात बाजारभाव वाढणार जो बाजारभाव सध्या चार सहाशे चार सातशे दिसतोय तो आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर मोदी सरकारने खरेदी सुरू केली की दोन तीनशेची हजाराच्या पार, पार जाताना दिसणार आहे म्हणजे तुमच्या मनातील जो सर्वात महत्वाचा सवाल आहे की कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव तर या प्रश्नाचं उत्तर आहे की पंधरा ऑक्टोबर नंतर जेव्हा मोदी सरकार हमी सोयाबीनची खरेदी करतील त्याच्या दोनच दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव शंभर टक्के वाढताना दिसणार आहे तर मित्रांनो लक्षात घ्या की मोदीमुळे सोयाबीनचा बाजारभाव दोन तीनशे वाढून पाच हजार पार जाणार आहे पण याच्यासाठी पंधरा ऑक्टोबरची वाट पाहावी लागणार आहे त्यामुळे पंधरा ऑक्टोबरपर्यंत आपण सोयाबीनची विक्री अजिबात करू नये अशी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे पाच हजाराचा भाव मिळाला की तिथं आपण विक्रीचा विचार करू शकतात तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या मिळणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांचे आवडते चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार